SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय.
श्री जगद्गुरू निंबार्काचार्य महाराज मुंगी पायी दिंडीचे कुर्डुवाडीमध्ये स्वागत. आषाढी एकादशी सोहळा जवळ येत असल्याने सर्व दिंड्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होताना दिसत आहेत. मराठवाडा आणि विदर्भ येथून येणाऱ्या लहान मोठ्या दिंड्या माढा तालुक्यातून पंढरपूरकडे जातात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र मुंगी पैठण नाटकरवाडी येथील निंबार्काचार्य महाराज यांची गेली तेरा वर्षे पायी दिंडी कुर्डुवाडी येथील गेली तेरा वर्षे दास आणि दरवर्षी दुपारचा विसावा घेतात, असे हरिभक्तपरायण अर्जुन महाराज गव्हाणे यांनी समता सूर्य न्यूजशी बोलताना सांगितले. यावेळी कुर्डुवाडी येथील औषध विक्रेत्यामार्फत वारकऱ्यांना मोफत औषधोपचार केला जातो. उपस्थित वारकऱ्यांना संत सेवा मंडळाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण जयंत करंदीकर यांनी मार्गदर्शन केले. महाप्रसादानंतर पालखीला निरोप देण्यासाठी कुर्डुवाडी शहरातील भक्तगण यावेळी महिलांना फुगडी खेळण्याचा मोह आवरता आला नाही. विठ्ठल नामाच्या गजरामध्ये पालखी सोहळ्याला सर्वांनी निरोप दिला. SAMATASURYA NEWS report, Kurduwadi.
Arjun Maharaj Gavhane, मुंगी पैठण. आणि आमचा दिंडी सोहळ्याचं नाव आहे जगद्गुरू निंबार्क भगवान पालखी सोहळा व श्रीराम पायवारी दिंडी सोहळा, मुंगी धाम नाटकरवाडी. श्री जगद्गुरू निंबार्क भगवान पालखी सोहळा व श्रीराम पायीवारी दिंडी सोहळा श्री क्षेत्र मुंगीधाम व श्री क्षेत्र नाटकरवाडी ते श्री क्षेत्र पंढरपूर असा हा पायी प्रवास गेले दोन हजार अकरापासून हा प्रवास सुरू आहे. आजपर्यंत अखंडित सेवा चालू आहे, वारी चालू आहे. सुरुवातीला प्रथम अवघ्या पस्तीस चाळीस वारकऱ्यामध्ये ही दिंडी सुरू झालेली आहे आणि हळूहळू वाढत वाढत आज ती दोनशेच्या पुढे गेलेली आहे. आणि दोनशेच्या पुढे जाऊन आपण जे काही प्रवास करतो की जसं की आमचा प्रवास असा आहे की मुंगी, बोधेगाव, शिरूर, पाटोदा, खर्डा, परांडा, कुर्डुवाडी आणि पंढरपूर या सोहळ्यामध्ये, या प्रवासामध्ये जे काही गावगावचे जे काही नागरिक आहेत ते दिंडीची खूप मनोभावे सेवा करतात. अगदी आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा करतात. आणि असा प्रवास करत असताना आज कुर्डुवाडीमध्ये गोरे साहेबांच्या घरी आम्ही दिंडी घेऊन आलेलो आहोत. प्रतिवर्षी गोरे साहेब या ठिकाणी मनोभावे सेवा करतात, आजही ते सेवा करतात. तुम्ही बघत आहात किती मोठ्या आनंदाने ते सेवा करतात. पुढेही अशाच पद्धतीने गावकरी वारकऱ्यांची सेवा करतात आणि हे सेवा भगवान करो, पंढरीश परमात्मा करो.